Karjat तालुक्यातील सावेळे गावात एका मुस्लिम तरुणाच्या घरात गोवंश कापण्यात आल्यावर मोठा तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी बजरंग दल आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने Karjat पोलीस ठाण्याबाहेर निदर्शनं करण्यात आली. सावेळे येथील तरुण गोवंश हत्या करून त्याचे मांस विक्री करत असल्याची पक्की खबर गोरक्षक शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कार्यकर्त्यांना होती. त्यानुसार गुरुवारी त्याला रंगेहात पकडण्यात आल्यावर Karjat तालुक्यातील गोरक्षक तरुण यांनी आक्रमक भूमिका घेतली. बंदी असलेली गाय कापण्यात आल्याने गोरक्षक संतप्त झाले असून हिंदू लोकांची एकजूट पाहून पोलिसांनी गायीची कत्तल करणाऱ्या तरुणाला तात्काळ अटक करून परिस्थितीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला. मात्र देशात गोमाता हत्या बंदी असल्याने त्या तरुणावर मोठी कारवाई करण्यात यावी यासाठी बजरंग दल संघटनेचे तरुण प्रचंड आक्रमक होते. त्यांनी सावेळे गावापासून जैन गोशाळा आणि नंतर Karjat पोलीस ठाणे येथे थांबून या कृत्याचा धिक्कार करण्याचा प्रयत्न केला. शेवटी Karjat पोलीस ठाणे येथे बजरंग दल आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने घोषणाबाजी करण्यात आली. हातात फलक घेऊन हे सर्व गोरक्षक कार्यकर्ते जमले होते. बजरंग दलाचे संयोजक नितीन पवाळी तर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अमोल ओसवाल आणि मयुरेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली Karjat परिसरातील तरुण एकत्र आले होते. पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू होती, तर बंदी असलेली गाय कापण्यात आल्याचे पुरावे पाहून संबंधित तरुणावर कठोर कारवाई होईल असे आश्वासन यावेळी देण्यात आलं.
जय जय श्रीराम.
Like, comment, share and subscribe.